काय बोलतो? दुनिया सांगते असं मग त्या नाव सांगायला तरी तू.
गाड्या सुटल्या बघा, लक्ष द्या. पायथ्यावरून बिंदोरची महत्वपूर्ण शरद चालू आहे.
बघा कसा धुरला उडतोय सुंदर गाड्यामध्ये, सुंदर लढत आहे. कोण कोणाला भारी आहे.
इकडे सोने,
इकडे महबूब आहे.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत
लढत लढत झाली.
ही शरद बँडिंग ठेवलं बा पंचाई गुलाल पंच.
महबूब सोबत तिकडं पाली टिटवी, इकडं 7878 मो पनवेलकरांचा पक्षा पाली, पक्षासोबत कुटारी पनवेलकरांचा सोन्या पाला. अखेर बघूया बिंजोरच्या गुलालाचा मानकरी कोण. चला दोन्ही गाड्या मालकांना विनंती आहे, मो पनवेलवाले आणि टोंडरे पनवेलवाले, अतुल शेठ पाटील आणि इकडनं ठोंडरे.